वापरणाऱ्याला आपल्याकडे रोखठोक उत्तर द्या. जो 2010ला 100% अनुदानित आलेला आहे किंवा 2010च्या पूर्वी 100% अनुदानित झालेला आहे, तो दाणा 2005 पूर्वीच्या काल्पनिक टप्प्यामध्ये येतो म्हणजे येतोच.
Yes yes.
आणि मला वाटतं सर, ऑनलाईन मीटिंग मध्ये गेल्या 4 महिन्यापूर्वी मी हे सांगितलेलं आहे. आमच्या ऑनलाईन मीटिंग मध्ये फक्त यांच्या पोटात कपट आहे आणि नियतीमध्ये खोट आहे, म्हणून आकड्याचा घोळ घालताय. आपल्याला एक महिना झाला हे आकडे देत नाहीत, याचं कारण आहे हे आकडे दिलेले लबाड आहेत, 100% लबाड आहे, लक्षात घ्या. यांनी फक्त पोर्टलवरती 2005 पूर्व नियुक्त कर्मचारी काढले आणि वरती देऊन टाकलंय. आणि ते नियुक्त कर्मचारी काढतानाही कसं काढलंय, 2005 पूर्व नियुक्त कर्मचारी जे आहेत ते त्यातले काही आता सध्या 40% मध्ये, काही 60% मध्ये सर, काही 80% मध्ये, आणखी ते 100% झालेलेही नाही. हे कितीही म्हणाले की आम्ही पोर्टलवरून माहिती घेतली की नाही, मग पोर्टलला त्यांच्या नियुक्ती दिनांक 2005च्या पूर्वीच्या आहेत, मग ते 26,000 मध्ये आलेले आहेत, ते अद्याप 100% झालेले नाही आहेत. केवळ मतावरती डोळा ठेवून राजकारण करणाऱ्या नेते मंडळींना माझा कळकळीचा आणि नम्रतेचा विचार आहे, आमच्या सेवानिवृत्त बांधवाचा आणि नजीकच्या काळात सेवा निवृत्त होणाऱ्या बांधवाचा पाप घेऊ नका, हे पाप घेऊ नका.
उभा असणारे मंडळी, अरुण भाऊ, भाऊ शरद या इथं बसा समोर.
आकड्याचे घोळ पोर्टलवरून घेतले, गणना करून शाळेकडून माहिती मागून घेतलेले नाहीये.
आजूबाजूला जे उभा आहेत या समोर येऊन बसा.
मग त्यांच्या पोर्टलवरती त्यांच्या नियुक्ती दिनांक कुठल्या आहेत, माहिती कुठली आहे? मग गेली एक महिना झाला आमच्या गोडसे सरांना माहिती का मिळत नाही? दररोज उद्या उद्याचा शब्द का दिला जातो? आता धाराशिवच्या सरांनी खूप छान सांगितलं, अरे आपल्यात हिंमत आहे, आपण माहिती गोळा करू. पण सर, शासनासमोर कागद घेऊन जाताना आपली एक्झॅक्ट संख्या असलेला आणि सचिवाचा शिक्का असलेलाच कागद आपण त्यांच्या समोर देणार आहोत.
बरोबर.
हे अत्यंत लबाड आहेत लोक, आपल्या मेहनतीवरती एका मिनिटामध्ये पाणी फिरवतील सर. हे आमच्या शासनाने अधिकृत केलेलं आहे का? आमच्या शासनाने पडताळणी करून सांगितलेली माहिती तुम्ही दिली आहे का? नाही बोलतील. आणि जर ती माहिती नसेल तर आम्ही आमच्या खात्याकडून पुन्हा घेतो म्हणतील. यांच्या खात्याकडून पुन्हा घ्यायचं, यांचं महाभारत चालू झालं पुन्हा. म्हणून आमची एक प्रामाणिक इच्छा आहे सर, उद्याचा पण एक RTI देऊया, आपल्या संघटनेच्या माध्यमातून RTI दाखल करू शिक्षण मंडळावरती, आणि त्या RTIच्या माध्यमातून आपण माहिती मागू.
करेक्ट.
त्यांना इंगोले सर आपली माहिती नाकारता येणार नाही, कारण आपण आपलीच माहिती आपल्या संदर्भात असणारी मागत आहोत, आपण इतरांची कोणाची गोपनीय माहिती मागत नाहीये.
Yes yes yes. मागू मागत आहोत. बरोबर.
आज आपली माझी माहिती आहे, माझ्याच भविष्याची माहिती आहे आणि माझ्याच डिपार्टमेंटला मी मागतोय, त्यांना नाकारता येणार नाही, त्यांना द्यावीच लागेल. आणि ती माहिती जर महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या सहीनिशी जर अधिकृत करून जर दिलेली असेल, मग मात्र आपण सरांनी सांगितलेलं काम करू.
Yes.
आपण यांची माहितीची पडताळणी करू. पुन्हा सही करून दिल्यानंतर यांनी दिलेल्या माहितीप्रमाणेच संख्या आहे काय, आणि जर त्या संख्येमध्ये तफावत निघाली मग यांची धडगत बरी नाही, हे मात्र नक्की आहे. आम्हाला गुरुजी लोकांना वेडस ठरवू नका, आम्ही दूध ते खुळे नाहीयेत. आजपर्यंत गेली 15 वर्ष आम्हाला वेड्यात काढण्याचं नाटक झालंय, पण आता आमच्या लक्षात आलंय हे असं चालणार नाही. आकडेवारीचा आकडा शासनाने अधिकृत सहीनिशी द्यावा आणि सर आपण पडताळणी करावी. मग आपण माने सरांना आता मुख्याध्यापक संघाचे आले होतो, त्यांना सांगू की राज्य मुख्याध्यापक संघाने पडताळणी करून 2 दिवसामध्ये आमच्या संघटनेला ही माहिती द्यावी. कोणालाही उन्हातानामध्ये शाळेच्या दारात जायची गरज नाही, फिरायची गरज नाही.
करेक्ट.
सोपा साधा लढा आहे आपला. कोणाला वाटलं असेल अरे हे आंदोलन उभं केलंय, चौथा दिवस आहे, अनेक जण बोलून गेले, 1000 पाहिजे होते, 2000 पाहिजे होते, 6000 पाहिजे होते. नाही, हे 2000, 4000, 6000 बांधव इथे नाही आहेत, पण घरीच काम करतायत. ते बोर्डाचे पेपर तपासतायत, बोर्डाचे मॉडरेटिंग करतायत, ते शाळा सांभाळतायत. त्याच्यातले काही लोक बांधव इथे आले, पण त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, नक्कीच आहेत. मी कालही सांगितलं, पुन्हाही सांगतो, जेव्हा वरुण राजा पाऊस पाडतो त्या पावसाने गवत उगवतं, ते गवत गाईला चारा म्हणून जातं. त्याच पावसाने जमीन भिजते, त्या जमिनीतून धान्य उगवतं, ते आपल्याला भाकरी देतं, पण ती भाकरी चोराला पण जाते, ती भाकरी दरोडेखोराला पण जाते. पावसातून उगवलेल्या धान्याची भाकरी साधू संतांच्याही ताटात जाते, आपल्या शेतकऱ्याच्याही जाते, सैनिकाच्याही जाते. आपण लढ्याने मिळवलेलं सगळ्यांना मिळणार आहे. आपण वरुण राजाकडे पाहायचं, कोणी सहभागी झाला काय, कोणी सहभागी झाला नाही काय, काही फरक पडत नाही. ही पेन्शनची लढाई आहे, त्याचबरोबर ही गरजवंताची एक नियतीची लढाई आहे. कारण नियतीने आपण पात्र आहोत हे सभागृहामध्ये अनेकदा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादांनी सुद्धा सभागृहाच्या पटलावरती मान्य केलेलं आहे की हे न्यायिक आहे. मग जर न्यायिक आहे तर यांना 3-3 पर्याय का दिले? 25 तारखेच्या हे निवडा, ते निवडा, ते निवडा. अरे जर आम्ही न्यायिकच आहोत तर आम्हाला निवडण्याचे पर्याय का देताय?
माझी विनंती आहे, यांचा कुठलाच पर्याय निवडू नका, कोणताच फॉर्म भरू नका आणि त्या फॉर्मवरती सही करू नका. मनात भीते, हे सक्तीनं तुम्हाला NPS देणार आहे. तुम्ही NPS मागितलंय का? फॉर्म भरलाय का? सही केली आहे का? नाही केली, मग आमच्या संघटनेने मिळवलेली पेन्शन तुम्हाला मिळेल. पण जर तुम्ही सही करून फॉर्म भरून दिलात आणि स्वखुशीने जर तो प्रस्ताव स्वीकारलात, मात्र या लढ्याचं यश तुमच्या पदरात घेणं तुम्हाला कठीण जाईल. इंडोले सर, बरोबर आहे की नाही?
करेक्ट.
आपल्या सहीने आपण स्वीकारला असेल आणि पुढचा मिळालेला लाभ मला द्या म्हणून जर मागायला जात असेल तर तुम्हाला कोणीही उभं करणार नाही. आपली लढाई टप्प्यात आली आहे, आपल्याला पेन्शन मिळणार आहे याची खात्री पटल्यामुळेच आपल्यामध्ये अशा प्रकारचं विष पेरण्याचं काम प्रशासन पातळीवरून केलं जात आहे. त्याला केराची टोपली दाखवा. आणि यांना माहित आहे हे बेकायदेशीर आहे म्हणून हळू.